आपल्या जनसेवक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज मला सांगताना अजून एक आनंदाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे की आजच माननीय खट्टर साहेबांच्या मिनिस्ट्रीने सगळ्या डिस्कॉम्सचं रेटिंग केलेलं आहे आणि देशामध्ये शंभर पैकी ब्याण्णव मार्क घेऊन ए रेटिंग घेत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ही सुधारणा चालली आहे. अर्थात याचा अर्थ सगळं चांगलं आहे असं मी म्हणणार नाही. अजून जोपर्यंत इन्व्हेस्टमेंट होऊन इन्फ्रास्ट्रक्चर उभं होत नाही तोपर्यंत रिलायबल पॉवर हा जो आपला मुद्दा आहे तो आपण शंभर टक्के पूर्ण झाला असं म्हणू शकत नाही. पण मी तुम्हाला हे आश्वासित करतो की टप्प्याटप्प्यानं येत्या चार वर्षामध्ये हे इन्फ्रास्ट्रक्चर उभं होईल आणि त्यानंतर पॉवर कट आहे, पॉवर फेलियर आहे अशा प्रकारचा विषय कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही.